जिहे कटापूरचं पाणी आंधळी धरणामध्ये आणि माणगंगा नदीमध्ये येऊ घातलेलं आहे. त्यापूर्वी काही भागाला माण तालुक्याच्या उरमोडीचं पाणी आलेलं आहे, खटावमधील काही भागाला पाणी आलेलं आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाला तालुक्याच्या वतीनं, जनतेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून मी धन्यवाद देतो. पण तत्पूर्वी मला एक अशी सूचना करायची आहे की दुष्काळी तेरा तालुक्यांना पाणी मिळावं म्हणून नागनाथ नाना नायकव नायकवडी असतील, माननीय कैलासवासी गणपतराव देशमुख असतील, बुधाजीराव मुळीक सर कृषीतज्ञ असतील, डॉक्टर महादेव कापसे असतील, यांनी अनेक आंदोलनं केली. भाऊसाहेब गुदगे खटावचे आमदार, त्यांचंही नाव प्रामुख्याने घेतलं पाहिजे. आमदार धोंडीराम वाघमारेंचं नाव सुद्धा घेतलं पाहिजे. आणि या सर्व आंदोलनाची दखल घेऊन मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी या योजनेचा अभ्यास करून ही योजना माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या समोर ठेवली आणि रात्री दोन वाजता त्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी या योजनेला मंजुरी दिली. याकरता अनेकांनी योगदान दिलेलं आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या. त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांचं नाव घेतलं पाहिजे, माननीय शरद पवार साहेबांचं नाव घेतलं पाहिजे. अनेक लहान मोठे कार्यकर्ते आहेत जे आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होते त्यांची नावं घेतली पाहिजेत. परंतु दुर्दैवाने सध्याचे माणखटावचे आमदार जयकुमारगोरे हे दोन काही स्वतःच स्वतःच्या तळ्यातल्या एखाद्या पाणी आणल्यासारखी भाषणं करतायत आणि वल्गना करतायत. एकट्यानं पाणी आणल्याचा आव जो आणत आहे त्याचा मी निषेध करतो प्रामुख्याने. आणि यासाठी संपूर्ण मंजूर पाणी योजनेकरता जे पैसे दिलेले आहेत ते मुख महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेले आहेत, ते श्रेय त्यांचं आहे. युतीतलं सरकार असल्यामुळं तिन्ही पक्षाच्या सर नेत्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, सगळ्यांनीच केलेलं आहे. पण असं असताना केवळ नाव कोणाचं मोठं घ्यायचं, शरद पवार साहेबांचं नाव घ्यायचं, रामराजे साहेबांचं नाव घ्यायचं, विजयदादांचं नाव घ्यायचं, यांनी काय केलं हे म्हणलं ते पाणी आणणार नाही, अशा प्रकारच्या भाषा म्हणून आहे. कुणी एकट्यानं पाणी आणलेलं नाही, अनेकांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर आता ता जिल्ह्यातला सुपुत्र असल्यामुळं मुख्यमंत्री जिल्ह्याला चांगले दिवस यायला लागले हे त्यांनी आमदारांनी ध्यानात घ्यावं आणि एकट्यानं पाणी आणल्याच्या वर्गानं कुठं करू नये. महाराष्ट्र.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar.